सुटला सुटला या मैदानाचा सुंदर अशी लढत पाहायला मिथे कोण होता सेमीला पात्र तेरावा बैल गाडी मालक पड्याल सुंदर अशी लढत चालू आहे अतिशय सुंदर लढत शेवटच्या क्षरापर्यंत लढत झाली निकाल गेला स्क्रीन कडे आली इकडून पडायला बघते त्याला माग क्रमांक चौदा वरवा बापू चौदा लावून घ्यायचंय चौदा मध्ये एकला श्रीनाथ साहेब प्रसन्न शौर्य देवत गोयकर पाटील लोणार फुरसुंगी दोन वरती येलप्पा ना येलप्पा नारायण शिंदगे तीन वरती महालक्ष्मी प्रसन्न सात फाटा चार वरती वैभव अप्पा साहेब काळेबाग माळशिरास पाच वरती कार्तिक महेश वावरे नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरास सहा वरती आराध्य योगेश शिंदे पाटील शिंदेवाडी पुणे आणि सात वरती गुरुदत्ता प्रसन्न ध्रुविकास रेसेट भांडवलकर कुमारी तनविकास शंकर